देवाची द्वारी उभा क्षणभरी देवा. आता राहुलो तो चिवड्यात लाडू तो सांभाळून ठेवा, आता कोणतरी माझ्यावर खूप तिरसट भेटलो तरी फोडून टाकी. मी इटाम दिलो माणूस आहे, खरोखर सांगतोय. कोणाक तरी बाहेर 100 रुपये देऊन ठेवायचे, हे चिठ्ठीवर लिहून दे बुवाची साला काढ, की मग काय ह्यो पिसाळलो. Life is a money and money is a life, no money no love in the world. Taklu double degree घेतलेला माणूस मी, माझी गेंड तू करणार. कोकणात एक ना प्रेम करूची पद्धत पिसाळली आहे. पोरगी असता 12वी कॉमर्स का, आणि पोरगो तिचो प्रियकर असता तो गौंड्यांच्या हाताखाली सिमेंट घालून. तुमच्या एका वेळेच्या जेवणाची चिंता करते तिला आई म्हणतात, आणि तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची तरतूद करून ठेवतो ना त्याला फक्त आणि फक्त बाप म्हणतात, फक्त आणि फक्त बाप म्हणतात. अरे पम पनी धनी पम पग मरे सनी धनी सा. आणि बुवा म्हणतो की ह्याचा घाम फुटलो, घाबरले म्हणतात. बुवा बोलाक 100% मी एकाच दुसरं वाक्य कमी पडान, पण भजनात मात्र एक पैशान 100% तुमच्यापेक्षा जास्त राहा ह्याची ख्याती देते बुवा, भले घाबरले असले तरी. हा असंदा आता झाकली मूठ 1.25 लाखाची. सावरे पम पनी धनी पम पग मरे सनी धनी सा, सामरे पम पनी धनी पम पनी धनी सा, सारे प. टकलू शेठ बेंबियेचो देठ आणि पाठीचो कोण एकत्र करूचो लागता तेव्हा स्टॅटर पेटी बुवा पंचमला आवाज लागता, या लक्षात ठेवा. आणि हिंमत असा तर बुवा पंचम गाठून दाखवा, मग हे बघूया घाबरता कोणता. सारे प रे सानी धानी सा, सानी प म प ग म रे सानी ध नि सा, सा म रे प म प नि ध नि प म प नि ध नि सा. हो नमो. 24 मात्रा जयराम बुवाने अजरामर केली. असून दे, बुवांनी जेवढं सांगितलंय 100% तेवढं फक्त बोलतो आणि या ठिकाणी रूपाच्या ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतोय. बुवानी सुरुवातीला एक भावगीत म्हटलं. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधिल्या, तेणे मुक्ती चारी साधियेल्या साधियेल्या देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. धन्यवाद बुवा. आणि बुवाने एक मुद्दा सांगितला की फाळके बुवा फक्त नामधारी ठेवलेला, मी हय म्हणता वन मॅन शो करू शकतो. बुवा एक लक्षात ठेवा, नुसतं बोलून बुवा भजन झालं असतं तर या ठिकाणी अखिलेश फाळके बुवाला बुवा आणलं नसतं, हे वास्तव आहे. नुसतं बोलून आणि बतावणी करून बुवा भजन झालं असतं ना तर या ठिकाणी अखिलेश फाळके बुवांना आणलं नसतं बुवा. आणि बुवा कोण कोणाला डिपेंड नाही. आणि तुम्ही म्हणतास की अखिलेश फाळके नामधारी घातलेलो असा असेल तर मी आपल्या त्या राणे साहेबांना विनंती करतोय, माका आपला ट्रेनच्या तिकिटापुरते पैसे द्यावा, मी आपलं जाते घराकडे. हो हय काय तो काढून द्या ती काय बुवा असं ते. आणि राहता राहिला विषय बुवांचा की मशीन मध्ये अखिलेश फाळके घातला नाही, आंघोळीच्या अखिलेशला आंघोळीच्या मशीनात घातला नाही बुवा. मशीन मध्ये तुम्ही ना लोकांना घालता घालता तुमका लोकांनी टाकला नाही म्हणून ते डोळ्यांचे केस गेले. आता लावलो तो चिवड्यात लाडू तो सांभाळून ठेवा, आता कोणतरी माझ्यावर तिरसट भेटलो तरी फोडून टाकी. मी इटांबलेलो माणूस आहे, खरोखर सांगतोय बरा. आणखी खरोखर सुंदर नियोजन या कार्यक्रमाचं केलं, कारण आज खऱ्या अर्थाने बुवा कुठंतरी ना भजन श्रोते आणि भजनाच्या पंढरीत आल्याचा भास झाला. कारण कुठेच असं नियोजन नसतं, कारण ज्या ज्या ठिकाणी बुवांचे माझे आज नाही मध्ये 40-50 कार्यक्रम अधिक झालेत, ज्या ठिकाणी बुवांना सुद्धा माहित आहे, ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी सांगतात बुवा बसल्या बसल्या शेला होतो हा बघा आधी सांगताय पब्लिक जाता कामा नये. पण ह्या लोकांनी सांगितलं बुवा ही लोक त्याच वेळी सांगतील ज्यावेळी तुम्ही हरिभजन आणि नामस्मरण आणि प्रबोधन कराल. ह्याला भांडूप म्हणतात बुवा, गरज नाही बुवा बतावणीची. आणि बुवा खरोखर बरं वाटतं म्हणजे आज आमचे पुजारी बुवा, आणि 100% मी ह्या मताचा माणूस आहे. मग अशी अनाउन्समेंट केली त्यांनी की दोन्ही बुवांना एक विनंती आहे की कमरेच्या खाली जोक असू नये किंवा अश्लीलता भजनात नसावी. बुवा लाज वाटते आम्हाला ह्या गोष्टीची की आयोजकांकडून आम्हाला हे सांगायची वेळ लागते, बरोबर ना केजी बुवा? आम्ही भजनी बुवा संतांचे बाईक जर आम्ही समजत असू आणि आम्हाला जर लोक सांगत असतील बुवा तोंड सांभाळून बोला बुवा, कलंक लागलाय हा भजनी बुवा, भजनी बुवांना लाज वाटली पाहिजे बुवा आपल्याला ह्या गोष्टीची. आणि याला कोण बाकी कोण कारणीभूत नाही हो, आम्ही भजनी बुवा. कोणाक तरी बाहेर 100 रुपये देऊन ठेवायचे, हे चिठ्ठीवर लिहून दे बुवाची साला काढ की मग काय ह्यो पिसाळलो.
बरोबर की नाही बुवा? हे वास्तव आहे बुवा. हे भजन क्षेत्र आज महिला वर्ग कितीतरी भरपूर प्रमाणात या ठिकाणी महिला वर्ग आलाय. पण म्हणजे काही ठिकाणी ना महिला वर्ग भजनाला जात नाही हो साहेब. त्याचं कारण काय आहे ना, आम्हीच भजनी बुवा नालायक. मी बुवा कुठल्या भजनी बुवाक नाव ठेवली नाही, मी स्वतःपासून सुरुवात करतो. मी काय धुतल्या तांदळातून नाही, माझे सुद्धा कार्यक्रम, परंतु आम्ही ज्यावेळी नाक्यावर कार्यक्रम असतात त्यावेळी त्या लेवलला जाऊन बोलतो. मी काय पुजारी बुवा काय. अरे प्रत्येक भजनी बुवाने असा संकल्प केला ना काय की माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना मान खाली घालायची वेळ येईल असा शब्द माझ्या तोंडातून येणार नाही, त्या दिवशी भजन क्षेत्र सुधरून जाईल, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक डबल बारीत हे असं नियोजन असलं ना तर एकाही भजनी बुवाची झंगटानी मारामारी होऊचो नाही. नाही तर एकमेकाच्या आया बहिणी आणि जो गाळी देत त्या भजनी बुवा बारी होलोय. वास्तव आहे. जो गाळी घालता भजनात बसून त्याका बारियो भरपूर आणि त्याका लोक अगदी आवर्जून बोलवतले का तो गाळी घालतलो. जेठे साहेब या भजनाच्या माध्यमातून जाऊन दे, आम्हीच बुवा कुठेतरी आमची लेवल सोडली म्हणून आज बुवा मायबाप श्रोत्यांना आम्हाला सांगायची वेळ येते की बुवा तोंड आवरून बोला. हा बुवा भजनाला लागलेला डाग आहे आणि ह्याची सुरुवात बुवा आपण स्वतःपासून केली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर माता भगिनी आल्या, एकदा जोरदार टाळ्या माझ्या महिला वर्गासाठी झाल्या पाहिजेत. आणि 100% मी माझ्या वतीनं आणि बुवांच्या वतीनं आश्वासन देतो, माझ्या वैयक्तिक तरी बुवांना एक शब्द देतो, बुवा या भांडूप नगरी बुवा भजनाची पंढरी आहे, या ठिकाणी एक शब्द देतो की बुवांना एखादा अश्लील शब्द, एखादा अश्लील जोक किंवा एखादा कमरेखालील जोक मारून जे 100-500 रुपये बक्षीस मिळेल त्यापेक्षा बुवा इथून जाणाऱ्या माझ्या ज्येष्ठ एखाद्या भजन श्रोत्याने म्हटलं ना जाताना की त्या फाळक्या बुवान भजन चांगला केला आणि बुवा ही भजनाची पोच पावती आहे बघा. गरज नाही बुवा. अरे पैसा बुवा आज स्लॅब घातला, तुम्ही काय मी काय, पैशाचा विषय जोडा. बरं ह्या माणसाला की स्कॉर्पिओ घेतला असून दे बुवा. आणि भजनाच्या माध्यमातून बुवा तुम्ही सांगताय की बुवा तानाजी कदम यांच्याकडून आणि त्यांचे बंधू सन्माननीय सदानंद कदम यांच्याकडून बुवा अखिलेश फाळके यांना 100 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सन्माननीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रशांतजी जेठे साहेब यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. हे 501 रुपये कोणाकडून घेतलेले काय? मी मध्ये मगाशी सांगितलं नाही की काय ते गुगल पेच्या माध्यमातून कुणी पाठवलं ते सांगा जरा. कारण बुवा आपण रूपाच्या ध्यानाच्या अभंगापूर्वी काय बोललं पाहिजे बुवा, एक प्रमाण असलं पाहिजे. कारण मी भजनाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी सांगतो काय की आई वडिलांची सेवा करा, कारण आईसारखं पवित्र दैवत या जगतामध्ये नाही, लक्षात ठेवा. अरे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. तिच्या उदरात बुवा आपला जन्म झाला ती माता, आणि जिच्यात आपला अस्त होणार ती माती. एका वेलांटीचा फरक आहे आणि ती वेलांटी म्हणजे बुवा हे भजन आहे, लक्षात ठेवा.
कारण आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावीशी संतवाणी, वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी आणि वेदनेनंतर प्रथम आठवते ती म्हणजे माझी आई, ती म्हणजे माझी आई. कारण बुवा, गरुडानंतर भरारी नाही, चंद्रानंतर शीतलता नाही, सूर्यानंतर तेज नाही, हनुमंतानंतर दास्यत्व नाही, शिवाजीनंतर छत्रपती नाही आणि मंडळी आईनंतर प्रेम नाही. संपला विषय. Life is a money and money is a life. No money, no love in the world. Taklu, double degree घेतलेला माणूस मी, माझी गेंड तू करणार. रडतोय तुमच्या नावानं. कारण बुवा, हे आज कॉलेजच्या पोरांका ऊत दिलो प्रेम. प्रेम म्हटल्यावर कॉलेजच्या पोरांचं ऊत ऊत ऊत. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है. यांच्या पॅन्टीच्या चैनी उघडून यांच्या डोक्यात ना खयाल येतं. बरं, प्रेम करू नका ह्या मताचा मी नाही मंडळी, 100% प्रेम केलं पाहिजे. परंतु या ठिकाणी असलेल्या माझ्या तरुण भगिनींना विनंती करतो की आपलं प्रेम हे आपल्या बापासमोर व्यक्त करत जा. कारण आपण सर्वसामान्य माणसं आहोत, कोकणी माणसं. आपल्याला एक वेळ भाजीला तेल नसलं तर चालेल, पण इज्जत गेलेली चालत नाही. याला कोकणी माणूस म्हणतात बुवा. बरं, प्रेम करण्यासाठी आज महिला वर्गांना 50% आरक्षण आहे हो. मुली हुशार आहेत, IPS, UPS बुवा, कलेक्टर, तहसीलदार मुलगी आहे. आता एखाद्या मुलीला 12वीला 80% असतील, बरोबर की नाही बुवा? एखाद्या मुलीला 12वीला 80% असतील तर तिचा प्रियकर किंवा तिचा होणारा नवरा हा 70-75च्या घरात तरी पाहिजे की नाही काय? 35 वाल्याच्या गळ्यात हात टाकून करायचा काय? तिची अगरबत्ती पेटवायची कधी? बरं, तुमच्या इकडे ही आपल्याकडे मुंबईत थोडं विषय आपल्याला माहित आहे, पण गावात आमच्याकडे तुमका कोकणाला तुमका माहित असात, गणपती वगैरे जातात मे महिन्यातली. कोकणात एक ना प्रेम करूची पद्धत पिसाळली आहे. पोरगी असता 12वी कॉमर्स का आणि पोरगो तिचो प्रियकर असा तो गवंड्यांच्या हाताखाली सिमेंट घालू. प्रेम करूची पद्धत. आणि तो संध्याकाळी वाईट 90 मारणार, तिका फोन करणार आणि सांगणार, "गो दिल दिया है, सिमेंट भी देंगे, मर उपाशी." ही प्रेम करूची पद्धत आहे बुवा.
तुम्ही आता कुठे?
बुवा, प्रेम करू नका ह्या मताचा मी नाही 100%, पण बुवा आईनंतर प्रेम नाही, कारण आई वडिलांनंतर आपल्याला कोणच प्रेम करू शकत नाही. बुवा, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवा हवासा, मांसाचा तुकडा धरीत फेकला, पदार्थ निघे पांढरा. आईच्या दुधानंतर म्हणजे कुठल्याच पदार्थाला चव नाही. आज लोकांनी डंका उठवला काय की ताजमहल हे जगातील एक नंबर आश्चर्य आहे. मंडळी, जगातील एक नंबर आश्चर्य कुठलं असेल ना, बाळ जन्माला येण्यापूर्वी त्या बाळाला लागणारं दूध हे आईच्या स्तनात बरोबर एक दिवस अगोदर तयार होतं. हे जगातील एक नंबर आश्चर्य आहे बुवा, लक्षात ठेवा. आता एखादो बुवांसारखं म्हणित, अरे त्या नैसर्गिक हा, that is natural. अरे त्या नॅचरल असत तर पोराच्या बापसाक का नाही म्हणतोय?
येतोय त्याच्यात वाटो ना बुवा, ही भगवंताची लीला आहे. बुवा, आपण आईबद्दल बोलतो, राहता राहिला विषय बुवा बापाचा. बुवा, रूपाच्या अभंगाच्या विरी काय बोलावं ना हे ऐका. बुवा मंडळी, लक्ष देऊन मुद्दा ऐका. आई झाल्याशिवाय, आई झाल्याशिवाय आईची किंमत कळत नाही आणि बाप गेल्याशिवाय बापाची किंमत कळत नाही, हे वास्तव आहे, लक्षात ठेवा. कारण साने गुरुजींनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलं. ग्रंथ, पुराण, वेदशास्त्र या सर्वात आईची महती सांगितली गेली. व्याख्याने झाले, सिनेमे झाले, आईवरती झाले. एकाही सिनेमातून म्हणजे बाप दाखवला नाही. आज प्रत्येक सिनेमातून बाप दाखवतात. कसा दाखवतात? मारझोड करणारा, हेकेखोर, दारुडा, बेवडा असा प्रत्येक सिनेमातून बाप दाखवतात हो. बुवा, एखादी आई आपल्या बाळाला सांगते, बाळा तुला उद्या टिफिन मध्ये कोणती भाजी पाहिजे, भाकरी पाहिजे की चपाती पाहिजे, अशी म्हणणारी आमची आई आम्हाला दिसली. पण त्याच भाकरीसाठी दिवसभर स्वतःच रक्त आटवणारा आमचा बाप आम्हाला दिसला नाही. सर्वात मोठी शोकांतिका आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी असलेल्या माझ्या तरुण वर्गाला विनंती करतो, लक्षात ठेवा, तुमच्या एका वेळेच्या जेवणाची चिंता करते ना, तुमच्या एका वेळेच्या जेवणाची चिंता करते तिला आई म्हणतात. तुमच्या एका वेळेच्या जेवणाची चिंता करते तिला आई म्हणतात. आणि तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची तरतूद करून ठेवतो ना, त्याला फक्त आणि फक्त बाप म्हणतात, फक्त आणि फक्त बाप म्हणतात. बुवा, एखाद्या तरुण मुलीचं लग्न जमत नसू द्या, तर त्या व्याकुळतेने चुलीजवळ बसून घुसमुसून रडणारी आमची आई आम्हाला दिसली. पण स्वतःच्या मुलीचा संसार सुखी व्हावा म्हणून लोकांचे हुंबरे शिजवणारा आमचा बाप आम्हाला दिसला नाही. सर्वात मोठी शोकांतिका आहे, लक्षात ठेवा. बुवा, एखादी आई, तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल तर बघा मंडळी, एखादी आई आपल्या बाळाला कडेवर घेऊन फिरवते का? तिचं उद्दिष्ट एक असतं की जे मी बघते ना ते माझा मुलगा बघून दे, जे मी बघते ना ते माझा मुलगा बघून दे. पण मंडळी, बाप असं कधी करत नाही. बाप नेहमी मुलाला कुठे खांद्यावर घेऊन फिरवतो, कारण बापाचं उद्दिष्ट एक असतं की जे मी बघू शकत नाही ते सुद्धा माझा मुलगा बघून दे. ह्याला बाप म्हणतात बुवा, लक्षात ठेवा. या ठिकाणी असलेल्या माझ्या तरुण वर्गाला विनंती करतो, 100% एक वेळ काम धंदा करता येत नाही ना, करू नका, पोटा पाणी एक मदत करा. एक वेळ शिक्षण घेता येत नाही ना, 100% घेऊ नका. पण ईश्वरासारख्या बापाची मान समाजात खाली जाईल असं वागू नका. हा खरा कोकण महोत्सव लक्षात ठेवा. व समाजाला देण्यासारखं खूप आहे. तुझा मन उडू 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 काही आता त्या बघतोय. आता फक्त विनंती करतो की बुवा, गजराला जो टायमिंग दिलाय त्या टायमिंग मध्ये गजर हे करा, नाही तर उद्या बुवा 10 तारीखला तुम्हाला सुद्धा कार्यक्रम आहे, मला सुद्धा कार्यक्रम आहे आणि तुमची ट्रेन मध्ये जागा अडवण्याची जबाबदारी माझी आहे. दिवा एक्सप्रेस सगळं दरवाजा बंद करून टाकीन, हे लक्षात ठेवा, जर माका गजराक टाइम नाही भेटलो तर.